पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे Raosaheb Danve यांच्या वक्तव्याची. Raosaheb Danve यांची जय महाराष्ट्रवर एक्सक्लुझिव्ह मुलाखत पार पडली. या विशेष मुलाखतीमध्ये Raosaheb Danve यांनी महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा सस्पेन्स कायम आहे असं दिसतंय. फडणवीसांच्या नावाबाबत दानवेंनी स्पष्ट उत्तर दिलं नाही, त्यामुळं मुख्यमंत्री पदाबाबतचा सस्पेन्स अद्यापही कायम आहे. मुख्यमंत्री पदाचा निर्णय लवकरच होईल असं सुद्धा दानवे यांनी म्हटलंय. तर devendra fadnavisच आमचे नेते असं सुद्धा दानवेंनी म्हटलंय.
तुमचे नेते devendra fadnavis हेच असणार?
हे बघा, तीन पक्ष तीन नेत्यांना मानणारे आहेत. अजितदादाला rashtrawadi मानती, एकनाथराव शिंदेला shiv sena मानती आणि भारतीय जनता पार्टीचे अर्थात नेते devendra fadnavis आहे. हे तीन नेते तीन पक्षाचे नेते आहेत आणि आमचं नेतृत्व तर devendra fadnavisच आहेत. आमची स्क्रिप्ट लिहून तयार आहे,
बरं.
आमचं नाव कोण आहे काय हे सगळं तयार आहे, पण जोपर्यंत बॉसचा शिक्का होत नाही तोपर्यंत ते नाव जाहीर होत नाही. एवढाच फरक आहे, बाकीच्यापेक्षा बाकी काही नाही असं मला वाटतं.